शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणी अवकाळी पावसासंदर्भात सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उद्या 19 एप्रिल 2024 शुक्रवार उद्याच्या दरम्यान महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना भयंकर अवकाळी पावसाचा इशारा तर काही भागांना वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. तसेच उद्याचा दिवस राज्यातील काही जिल्ह्यांना पावसाचा येलो आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर जाणून घेऊया हवामान खात्याने दिलेला इशारा नेमका कोणत्या भागांसाठी असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 19 एप्रिल रोजी शुक्रवारी राज्यातील सांगली तसेच पणजी, सोलापूर, पंढरपूर, लातूर, हिंगोली, परभणी, नांदेड या परिसरामध्ये मोठ्या पावसाचा इशारा असेल. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह या भागात जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, इगतपुरी, जळगाव, विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा आणि नागपूरच्या सर्वच परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा इशारा उद्या दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हवामान खात्याने 24 एप्रिलपर्यंत महाराष्ट्रात अवकाळी पावसाचे वातावरण अधूनमधून निर्माण होईल असे नमूद केलेले आहे.